ओम शांती. 19 मार्च 1990 या मुरलीचं नाव आहे उडती कलेचा आधार, उमंग उत्साहाचे पंख. मुलांच्या स्नेहसंपन्न मिलन भावना आणि संपूर्ण बनण्याची श्रेष्ठ कामना यांचे व्हायब्रेशन बापदादा पाहत आहेत. नवीन मुलांचा उमंग उत्साह आहे की थोड्या वेळात खूप पुढे उडत जाऊन बाप समान बनून दाखवू. आणि जुन्या मुलांचा श्रेष्ठ संकल्प आहे की जी बापदादांकडून पालना मिळाली आहे, खजाना मिळाला आहे, त्याची परतफेड बापाच्या समोर ठेवू. उडती कलेचे पंख ज्ञान योग तर आहेतच, पण प्रत्यक्ष स्वरूपात पूर्ण दिनचर्येमध्ये प्रत्येक वेळी, प्रत्येक कर्मात, प्रत्येक दिवशी नवीन उमंग उत्साह राहतो. साधारण कर्म असले तरी स्थिती साधारण झाली, उमंग उत्साह साधारण झाला असे नाही झाले पाहिजे. कधी कधी थोडे थोडे थकून जातात, पण लक्ष श्रेष्ठ आहे, ध्येयाशी अतिप्रेम आहे, म्हणून पुन्हा उडतात. आता परमात्म प्रेम आणि देहधारीचे प्रेम दोन्हीचा फरक अनुभव केलेला आहे. जेव्हा एखादवेळी उडता उडता थांबून जाता तेव्हा विचार करतात इकडे जावे की तिकडे, पण परमात्म प्रेमचा अनुभव जागे करतो आणि उमंग उत्साहाचे पंख मिळून जातात. रोज अमृतवेले आपल्यासमोर पूर्ण दिवस कोणत्या उमंग उत्साहाने राहिले ते वेगळे वेगळे पॉइंट्स डोळ्यापुढे आणा. रोजच्या मुरलीमध्ये उमंग उत्साहाचे पॉइंट असतात, ते पॉइंट नोट करा. माणसाचा स्वभाव आहे, त्याला वेगळेपण आवडते, म्हणून ज्ञानाचे मनन करा, नाहीतर बाबांशी रूहरुहान करा. पूर्ण दिवसभर बिंदूची आठवण कराल तर कंटाळा येईल. संगमयुगात तुमचे हिरोचे पार्ट आहे.
मी बिंदू, माझे पूर्ण कल्पात असणारे पार्ट आणि यावेळेस हिरो म्हणून माझे असलेले पार्ट, कोणाबरोबर पार्ट आहे, किती वेळ आहे, काय पार्ट करायचे आहे, या वेगळेपणाचे स्मरण करून बिंदू बनून हिरो पार्टच्या स्मृतीमध्ये राहा. यादमध्ये पण कधी कधी वेगळेपण पाहिजे. कधी बीजरूप स्थिती, कधी फरिश्ता रूप, तर कधी रूहांच्या रूपामध्ये राहा. बापाकडून मिळालेला एक एक खजाना, एक एक रत्न समोर आणा. ज्यावेळी जी आवड आहे त्याच आवडीने बाबांची आठवण करा. ज्यावेळी ज्या संबंधाने बापाशी मिलन करावे वाटते त्याच संबंधाने मिलन करा. पण वेगळेपण आणताना एक गोष्ट लक्षात ठेवा, शिवाय बापाच्या आणि बापाच्या प्राप्तीशिवाय बापाचे खजाने आणखी कशाचीही आठवण व्हायला नको. खूप वेगळे वेगळे खजाने आहेत, वेगळ्या वेगळ्या आनंदाच्या गोष्टी आहेत, उमंग उत्साहाच्या गोष्टी आहेत. बाप आणि तुम्ही हेच सुरक्षेची रेषा आहे. या स्मृतीच्या रेषेच्या बाहेर येऊ नका. ही रेषा म्हणजेच परमात्म छत्रछाया आहे. जोपर्यंत तुम्ही या रेषेच्या आत आहात तोपर्यंत मायाची हिंमत होणार नाही. जसे सुरुवातीला जेव्हा सतयुगामध्ये आत्मा प्रवेश करते तेव्हा विकार काय असते, दुःख काय असते, माया काय असते हे त्यांना माहीत नसते. असेच बाप आणि तुम्ही याच स्मृतीची छत्रछाया नेहमी असू द्या. बापाचा परिचय मिळाला, ओळखले आणि सेकंदात अनुभव केला. बाप माझा, मी बापाचा. जन्म सहज झाला, भटकावे लागले नाही.
पालना पण अतिसहज आहे, फक्त अनुभव करा. आणि जाणेही सहजच आहे. बाबांच्या सोबतच जायचे आहे की धर्मराजपुरीमध्ये मध्ये थांबायचे आहे? सगळ्यांचा दृढ संकल्प आहे ना की सोबतच जाऊ. कितीही कठीण सेवा असो, बाबाला सेवा पण बुद्धीने अर्पण करा. मी केले, सफलता होणार नाही. बाप करण करावनहार आहे. बाबांची जबाबदारी विसरून स्वतःवर जबाबदारी घेऊन घेता, हे चूक होते. बाप दादा, ब्राह्मण परिवार, ड्रामा, संगमयुगची वेळ सगळे तुमच्या सफलतेमध्ये मदतगार आहेत. बापदादांनी प्रत्येक मुलाची जबाबदारी नेहमीसाठी घेतलेली आहे. मन, बुद्धी, शरीराने स्वतःला बिझी ठेवा. विशेष निमित्त बनलेल्या सेवाधारींना हे लक्षात ठेवायला पाहिजे. ओम शांती.